शुभ सकाळ सर्वांना. काय चाललंय? बरे आहेत ना सगळे? बरेच असतील आणि बरेच राहा. चला आता सकाळची सुरुवात झालेली आहे बरं का आपली. हे बघा मस्त पाणी गरम करून, पहिलं पाणी गरम करायला लागलेली आहे. हां, आता इथून पुढचं हे पाणी तर मला माहिती आहे का हे पाणी कशा कशात काम येईल. पाणी प्यायला काम येणार आहे, चहा बनवायला, दूध पीठ मळायला. हां, तर चला आता झाली सुरुवात. आता इथून आहे ना सकाळची सुरुवात तुम्हाला दाखवू का. मस्त सकाळचं अजून उजाडलं नाही, अजून सूर्य पण नाही आलेला बरं का वरती. हां, 6-6:30 वाजताचा टायमिंग आहे. सूर्य आता इकडे निघल बरं का, अजून काही निघलेला नाही आहे. तर सकाळ सकाळचं वातावरण आहे बघा. ह्या काय मस्त पक्षी बघा कसे फिरायला लागलेत वरती इकडं. हा चला आता ह्या का हे वातावरण आहे आणि बसले आता आपण बाहेर. हा हे काय ऋषी आलेला आहे. ओ हाय कर.
हाय.
चला ऋषी पण आलाय सकाळ सकाळ. दुकानाला गेलता बरं का, त्या दुकानातून आलाय. चला मस्त दूध गरम व्हायला लागलेलं आहे. रोहनला पाणी दिलेलं आहे, मी पाणी घेतलेलं आहे, ऋषीला दूध दिलेलं आहे, कारण ऋषी पाणी पित नाही, त्याच्यासाठी दूध.
दे.
तर काय हो ऋषी, का का दूध
दे की कवतं पाहिजे.
हे त्याचं दूध आहे आणि हा, आणि ह्याला पाणी, ह्याला दूध नाही.
या दूध प्यायला.
<laughs> चला आता चाललंय बघा एक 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 काम. बिस्किट आणलेलं आहे, चहा बनवते मी. या सगळ्यांनी पाणी प्यायला पहिलं तर सकाळ पाण्याची सुरुवात आहे बघा. चला मस्तपैकी हे बघा आपला चहा व्हायला लागलेला आहे चुलीवर. रोहनचं आपलं दूध प्यायचं चाललेलं आहे. हे काय रोहन दूध प्यायला लागलाय. त्याने पहिलं पाणी प्यायलं ना गरम, त्याच्यामुळे त्याने दूध काय घेतलं नव्हतं, तर ते दूध प्यायला लागलेलं आहे. हे तर चहा व्हायला लागलेला आहे. आणि इथं आपण बेसन हे करून घेतलेलं आहे. बेसनाचं आपल्याला बनवायचं आहे कढी. आज बनवणार आहे मी कढी. हा घटमुट हे का ताक आहे आणि ताक होतं त्याच्यामुळं मग म्हणलं आज कढी पकोडा बनवून घ्यावा. तर चला आता पहिले पकोडे आणि मग कढी. पहिला तर चहा, या सगळ्यांनी चहा प्यायला. चला का मस्तपैकी आपला चहा उकळायला लागलेला आहे आणि उकळला आहे मस्त चुलीवरचा चहा.
हा, चुलीवर का चाललंय माहिती आहे का? रोजच आता सिलेंडर संपलेला आहे, त्याच्यामुळं आणता येईल सिलेंडरसुद्धा. तर मग म्हणलं चुलीवरचं पण मस्त स्वादिष्ट जेवण जेवत जावं, आहे का नाही? तर चहा झालाय मस्त आता आपला मस्त. एका चुलीवर आता मी ठेवते कढई आणि कढईमध्ये आता टाकणार आहे मी तेल. हां, चला आता हो का मस्त राईचं तेल टाकलेलं आहे. आता आपल्याला काय बनवायचं माहिती आहे ना? आपल्याला बनवायचे आहेत पकोडे. तर राईचं तेल टाकलेलं आहे. रोहन चाललंय तिकडं कांदा कापायला आला ना. आज काय चाललंय माहिती आहे का? काम एवढं माझ्या पुढं पुढं का करतात? आज आहे रविवार, आज आहे संडे स्पेशल, संडेची सुट्टी आहे आज. आज त्याच्यामुळं कामं चालल्यात. तर आज जाऊन सिलेंडर आणत्याल बघू आता दिवसा भरून, पण सकाळ सकाळ तर पाहिजे की नाश्ता. हां, चला तर आता आता मस्त आपलं तेल गरम झालेलं आहे. आता मी घेते पकोडे बनवून. हा, चला आता मस्त ह्या का पकोडे लागलेत आपल्या व्हायला. हा, हे पकोडे माहिती आहे का कसे बनवल्यात? हे पकोडे बनवल्यात बिना प्याज, लसण, हरी मिरच काय नाही टाकायचं बरं का. ह्याच्यात फक्त लाल तिखट, हळदी आणि नमक आणि ताकद मळायचं बरं का. ताक टाकायचं त्याच्यात, पाण्यात नाही मळायचं. म्हणजे हे बेसनाचं आहे ना, आपण जसं पकोडे म्हणजे भजी बनवायचे म्हणल्यावर आपण काय करतो, पाण्याचं जरा शितोडा टाकतो. पाणी नाही टाकायचं ह्याच्यात, टाकायचं ताक. ताकमध्ये हे करायचं म्हणजे सॉफ्ट होत्यात बरं का, सॉफ्ट. हां, हे माझं सिक्रेट आहे, सिक्रेट. <laughs> तर त्याने काय होतं माहिती का, सॉफ्ट होतात भजी. म्हणजे आपण कसं रोट्या संगा कसं खायला लागलं ना ते लगेच तुटतात. आणि आता मग एखादं कसं त्या पाण्यामध्ये केलं ना की वातड वातड होत्यात, तुटत नाहीत. तर हे आहे आपलं मस्त आजचं सिक्रेट. आणि आपले पकोडे झाल्यात. आता मी घेते मस्त पकोडे करून. हा, सगळे काय हे राहिले तर दोन चार हे पण घेते करून. काय चाललंय? कशात?
पकोड़िया का टेस्ट में ना बेरा लाग रहा।
हा,
टेस्टिंग ना बेरा लाग रहा पकोड़िया का।
पकोड्याचे टेस्ट बघा, ऐकलं ना? हे तर पुढं बसल्या दोघंचे दोघं. आणि मम्मी मला पकोड्याचं टेस्ट दाखव ना, मग मी सांगतो तुला कसे बनल्यात पकोडे. मग मी म्हणलं पकोडे काय मी देणार नाही. तर हे का दोघांचे दोघं बसल्यात पकोडे खायसाठी, पण मी पण देतच नसते दोघांना सुद्धा. <laughs> आता दिलता ना, एक एक दिलता का नाही इमानदारीने?
एक एक में टेस्टिंग बेरा ना।
अरे पण कढीमध्ये चांगले लागतात ना पकोडे, तर असं खायला नाही चांगलं लागत.
ना. कढी
हम्म.
बघितलं ना, अशी पोरं आहेत, काय करायचं. आहेत का तुमच्या घरात, आहेत का अशी पोरं? हा, बारकी तर असतील, चला जाऊ द्या, बारकी करत असतील, पण एवढी मोठी मोठी पोरं सुद्धा बघा कशी करतात, आहे का?
सगळ्यांच्या घरात असतात.
हा, बारकी तर बारकी, पण मोठी सुद्धा ऐकत नाहीत, काय करायचं. तर चला, बरं वाटतं आईला असं.
मग
हा, छान मस्त झाले का?
हम्म.
ऋषी तर म्हणतो छान झाली आहे. चला आता हो का मस्त पहिले जिरं टाकणार आहे. जिऱ्यापासून सुरुवात कढी बनवायला. मग टाकणार आहे मी हिरवी मिरची, लसण, कांदा. हिरवी मिरची, लसण, कांदा टाकला ना. आता चुलीवर स्वयंपाक चालू आहे बरं का आपला. हा मस्त जोरात जोरात चुलीवर चाललाय स्वयंपाक. मेथी पण काढली बरं का, ह्या काळात मेथी ठेवलेली मी. तर हे मेथी आपण घरीच सुकवली होती मी, मस्त देशी मेथी बघा गावरान, तर घरी सुकवली होती. आता मेथी पण टाकायची, मेथीचा शोक चांगला लागतो बरं का ह्याला कवासुद्धा. तर आता होऊ द्या मस्त कांदा. तर आता हे काय ऋषीने चहा टाकलेला, चहा या सगळ्यांनी चहा प्यायला.
आज ये काळे बर्तन रोन मान जागा कौशिकाला हात दुख लग गया मेरा।
आणि हो का <laughs> काय म्हणलं ऐकलं ना, ह्या का ह्यात आहे ना मी आहे ना पाणी टाकले आणि पाणी थोडंसं टाकलंय आणि त्यात आहे ना ताकामध्ये आपण बेसन कालवून घेतलेलं आहे. आता ह्या असंच्या असं आपण कढी बनवायची ह्याची बरं का. आणि ह्याचं काय म्हणतोय माहिती आहे का, की मम्मी ही काळे काळे भांडी आहेत ना, आता काल मी घासल्यात, आज रोहन घासणार आहे. कारण तुम्हाला माहिती ना माझी तब्येत नाही आहे बरी, त्याच्यामुळे एखादं काम हे पोर घरी असले की त्यांच्याकडे मी करून घेत असते. तर म्हणतोय काल मी घासली भांडी, आज रोहन घासणार आहे. आता बघू काय करायचं, तब्येत पण माझी तुम्हाला माहिती ना बरी नाही आहे. आता बघू डॉक्टर काय म्हणतात, 15 दिवसांनी रिपोर्ट येणार आहे. रिपोर्ट आल्याच्या नंतर ऑपरेशनचं सांग, त्याला जर ऑपरेशन करायचं असेल तर ऑपरेशन, तर ते तर विषय आपण टाकूनच दिलेला आहे. कारण तुम्हाला रोजचा रोज दवाखाना सांगायचं म्हणलं की मग ते बोर वाटतं, त्याच्यामुळं नाही. जेव्हा टायमिंग त्याचा येईल तेव्हा मी तुम्हाला सांगेल. हां, बाकी चालू आहे मला बीट खाते रोज, सफरचंद खाते, अजून ते काय म्हणतात गाजरं तर काय आणले नाहीत बरं का, गाजर अजून आणलं नाही, पण सफरचंद बीट चालू आहे बघा रोज. बघू आता गाजराचं पण येईल टायमिंग तेव्हा गाजरंसुद्धा हे करता येईल. तर चला आता मस्त कांदा व्हायला लागलेला, कांदा, हिरवी मिरची, लसण. चला आता ह्या का मस्तपैकी मी मेथी घेते टाकू ना. आता ह्याच्यातच मी हळदी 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 पण टाकणार आहे, कारण आता चांगलंच लागलंय आता मस्त जाळ. आता आहे ना मीठ वरनं टाकल, कारण आता झाला जाळ चांगला लागलेला आहे. मी घेते हे टाकून. कढी ही आहे आपली कड्डी, छानपैकी कढी. कशी वाटली कढी सांगा, आहे ना एक नंबर. तर ही झाली कढी आणि ह्याच्यात आता आपण द्यायचं हे पण सोडून. ओके, आता आपण टाकायचं ह्याच्यात मीठ. तर आपली आजची रेसिपी होती कढी, चुलीवरची कढी. हे बघा, काल मी हे मतदान होतं बरं का काल हरियाणामध्ये. काल मी व्हिडिओ तर काही केला नाही, पण हे का मतदान करून आलेली आहे. सगळ्यांनी जावं आपले आपले मतदान करून या बरं का, ज्या दिवशी तुमच्या असतील त्या दिवशी. मीठ टाकते मी. काल हरियाणामध्ये मतदान होतं, आली करून मतदान. चला मस्त हिरवी मिरची, लसण आणि काय कांदा, हा कांदा भरपूर टाकायचा बरं का. आणि हे असे पकोडे, हळदी, मेथीच का छोक आणि ह्या हिरव्या मिरच्यामधले बरं का झाली कढी. आणि जे पकोडे आहेत ना, पकोड्यामध्ये का गुच्छे मारपीठ मस्तपैकी आपलं घेते मळून मी. कढी आपली लागलेली व्हायला. इकडं पाणी आलेलं आहे, पाणी लागल्यात पोरं भरायला, दिसतात का काय, पाणी आलंय. आता मी घेते पीठ मळून. चला आता आपलं मस्त आहे का गुच्छे मारपीठ घेतले मळून मी. आता कढी पण आपली छान लागली बघा मस्त व्हायला. हरीशचं चाललं इकडं मिरच्या चिरा लावायला लागला मिरच्यांना, कारण का माहिती आहे का, मिरची तळायची. ते म्हणते मम्मी कढी संग आहे ना मिरची बढिया लागते. काय बघा कढी कशी झाली कढी, एक नंबर. चुलीवरचे तर काय खावा का, गरमागरम अगदी कढी पकोडा, कढी पकोडा आहे झाला ना एक नंबर.
पकोडे कमी असतात बरं का, पण पकोडे सोडतच नाहीत पोरं. पकोड्यांचं लय येडे पोरांना हे का. तर चला आता कढी उतरवती आणि मस्त चुलीमध्ये जाळ लावते एकदा, कारण मी बाहेर काढलं होतं सगळं. म्हणलं उगाच कशाला खराब करा, वेस्ट जाऊन द्यायचं, कारण ह्याच्यामध्ये आहे ना आच लय असते, त्याच्यातच हे कढी झाली बघा आपली. आता परत लाकडं लावून मस्तपैकी बनवते मी ते हे रोटी. चला आता ह्या का मस्त कढईला उतरवते मी आणि उतरून आहे ना हिथं ह्या गवऱ्यात गरम गरम गवऱ्यावर ठेवलं ना, ह्या का अशी उकळते मग. ह्या का अजून राहिली सायली ना मस्त होऊन जाते मग. हाय का नाही डोकं खाली इस्तोय बरं का, खाली इस्तो लावलाय, इस्तोवर ठेवला. तर इथं मी रोट्या बनवते, दुसरं काय ना, आता रोट्या बनवायच्या मस्त. तवा घाल रे ऋषू, तवा घेऊन ये ऋषी. कसली टोकणी? हा आहे ना, पण ते गळती जरा, गळती त्याच्यामुळं हे केली. त्याला लावायचं वेल्डिंग करून आणणार आहे बरं का मी. कडीवर झाकायला आण रे काहीतरी रिशू. चला सुरुवात केलेली आहे बघा आपण मस्तपैकी रोट्याला. ह्या का है ना, चुलीवर जाळ लावलेला आहे छानपैकी, आपल्या रोट्या लागलेल्या आहेत व्हायला. आत्ता सुरुवात केलेली आहे मस्तपैकी. बघा दिसते ना तुम्हाला, दिसत असेल तर. अशा चुलीवर रोट्या बनतात बघा. हे आहेत चुलीवरच्या रोट्या. कारण मला तर दिसत नाही, पण तुम्हाला जरूर दिसत असेल असं मला वाटतंय. कशा भाजतात मस्तपैकी. तर ही आहे अशी चुलीवरची रोटी, खरपूस आणि एक नंबर लागते खायला सुद्धा. आता पोरांचं ते आंघोळ्या चालल्या तिकडं, नाहीतर मी आहे ना तुम्हाला दाखवली पण असते. बघा अशा खमंगवाणी चुलीवरच्या रोट्याचं जरा हेच असतं, असं दाबूनच ठेवणार आहे आता मी एकावर एक. तर हे अशा रोट्या.
बघा, संगतच 3 रोट्या होत्यात. एक तर चुलीवर राहती, एक आतमध्ये राहती, एक हिथं राहती आणि एक उंडा करायचा. म्हणजे 4 रोट्या संगच होत्यात बघा चुलीवर. हा, लगेच फुगते हो का बघा. हा, ह्याला काय मंतर नाही पडायचं, काय नाही. फक्त एक कड शेकायची वरती आणि दुसऱ्या कडेला तर लगेच आपण असं आतमध्येच लावायची, तर लगेच 1 मिनिटातच होते बघा तयार. तर ह्याला म्हणतात अशा चुलीवरल्या रोट्या, ज्या की अशा कढी संग हो का, कढी संग छान लागतात. आणि कढी पण छान व्हायला लागली आहे बरं का मस्त. अजून चुलीवरच आहे ती सुद्धा. गवऱ्या नसेल का, गवऱ्या काढायच्या आणि गवऱ्यावर ठेवायच्या हो का. तर चला आता मी घेते रोट्या बनवून ना, पटापटा पटापटा पटा छानपैकी रोट्या बनवून घेते. कारण हिरवी मिरची पण तेव्हा तिथं तळायची, तेव्हा तिथं ठेवलेली आहे. तर चला आता चाललाय स्वयंपाक माझा. हो का मस्तपैकी आपलं कढई तवा ठेवलेला आहे, त्या तेल टाकलं आहे आणि आता आपल्याला मस्त हिरव्या मिरच्या तळून घ्यायच्यात.
झाड़ू तो मैंने काढ ली दीदी.
कारण तळायच्यात माहिती आहे का, कारण कड्डी आणि रोटी त्या संग हिरव्या मिरच्या छान लागतात. हे काय आंघोळ झाल्या दोघांचे सुद्धा मस्त. आता बिना आंघोळीची फक्त मी राहिली बरं का, खरं जर म्हणायचं म्हणलं तर. कारण मग आता मी आहे ना, हो का स्वयंपाक झालेला आहे आपला. आता मी आंघोळ करणार आहे मस्त, देवाची देवाबत्ती करतील पोरं. केली पण असेल कर की जाऊन जा की ज्योतबत्ती करले. नवरात्री चाल रे आहे, नवरात्रीचे उपास आहेत. आता मला खायचं ह्या वेळेस तुम्हाला माहिती आहे का, मी आज उपास नाही केले नवरात्रीचे. का तर माझं आता डॉक्टर सांगतील काय ऑपरेशन वगैरे, त्याच्यामुळं ना ते खाण्यापिण्याचं पण मला जरा सांगितलं आहे ना, अंगात रक्त नाही, त्याच्यामुळं मी उपास काय केलेले नाहीत बरं का नवरात्रीचे. पण ज्योतबत्ती असते आपलं असतं. तर चला ह्या वेळेस नाही, पुढच्या वेळेस करू आपण, आहे का नाही. मिरच्या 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 मस्त मिरच्या तळल्यात बघा आता. ह्या का आता ह्यात मीठ टाकते वरनं आणि चांगलं रगडते ह्याच्यात. हो बेर आहे ना बर्तन. चला <coughs> मस्त मिरची ह्या का अशी रगडायची, अशी रगडली ना म्हणजे मिरची छान होती बघा. एक नंबर मिरची झाली बघा आता. हा का राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील, बरेच राहावा. हां हां. चला आता स्वयंपाक झाला बरं का चुलीवर. चुलीवर स्वयंपाक बनवलाय. आंघोळ केली आत्ता, पोरांची पहिलीच झालती. आता मी आंघोळ केली मस्तपैकी छानपैकी. आता आहे ना जेवण करायचं, सकाळ सकाळचा नाश्ता कढी आणि रोटी. हा तर चला आता हे काय रसोईमध्ये आली मी भांडी न्यायला, कटोरी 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 काय आता कटोरी घेऊन चालली आता मी भांडी जेवायसाठी. आत्ताच आंघोळ झाली, देवाचं आहे ना पाया, पोरांनी ज्योतबत्ती केलेली होती, मस्त पाया पडली. आता मस्त जेवण करायचं सकाळ सकाळचा. चला दाखवते तुम्हाला, कारण व्हिडिओ लय मोठा होतो त्याच्यामुळे जास्त बोलतच नाही मी. तर चला बघा मस्तपैकी आजचा आपला स्वयंपाक. हिरव्या मिरच्या तळून मस्त शिग लावून रोट्या चुलीवरच्या. हा घे पण लावलेला आहे बरं का, चुलीवरच्या रोट्या आहेत. आणि आपली छानपैकी कढी पकोडा, कढी पकोडा आहे बघा ह्या का. तर हा आहे आपला कढी पकोडा. तर चला आता लय टाईम काय घेत नाही मी, पोरांना वाढते मी जेवायला. हा चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण सांगा. आता मस्त छोटे छोटे मिनी व्हिडिओ पण येत्याला, घ्या सगळ्यांनी काळजी. आणि या सगळ्यांनी सकाळ सकाळचा मस्त प्रोटीनवाला नाश्ता करायला चुलीवरचा बेत.